Hello friends, welcome back to my channel. Me doctor Kaveri. आज ज्या ब्रेस्टफिडिंग मदर आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. पर्टिक्युलरली त्यांना पडलेला असा प्रश्न असतो की मी माझ्या बाळाला ब्रेस्ट फिडिंग करते तर मी ते कधीपासून थांबवू शकते किंवा जर मी लॉंगर पिरियडसाठी ब्रेस्ट फिडिंग केलं तर ते खरंच चांगलं आहे की त्याचा काही फायदा आहे? तर आज मी या व्हिडिओमध्ये त्याबद्दल तुमच्याशी बोलणार आहे. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट ही मदरची चॉईस आहे की तिने तिच्या बेबीला ब्रेस्ट फिडिंग कंटिन्यू करायचंय, स्टॉप करायचंय, कंटिन्यू करायचं तर किती इयर्स करायचंय, तर हे सगळं ममाची चॉईस आहे. तर त्याच्यावरती कुणीही फोर्स करू शकत नाही. It is up to her. जर तुम्ही डिसाईड केले तुमच्या बेबीला तुम्ही ब्रेस्ट फिडिंग करणार आहात, ते जोपर्यंत तुम्हाला मिल्क येते तोपर्यंत, तर it is completely normal. तुम्ही तुमच्या बेबीला जोवर तुम्हाला मिल्क येते किंवा जोपर्यंत तुमची इच्छा आहे तोपर्यंत ब्रेस्ट फिडिंग करू शकता. हे बेबीच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठीही हेल्दी आहे आणि जे ममाच्या मिल्कमधनं मिळणारे जे हार्मोन्स आहेत, जे काही न्यूट्रिशन घटक आहेत, ते खूप जास्त बेबीच्या ब्रेन डेव्हलपमेंटला इम्पॉर्टंट असतात. त्याच्यामुळे तुम्ही त्याला कितीही लॉंग ब्रेस्ट फिडिंग करू शकता. तिसरा प्रश्न पडलेला असतो जनरली, जर मी ब्रेस्ट फिडिंग करते मला तर लोक मला सांगतात एक वर्षानंतर ते फक्त पाणीच असतं, त्याच्यामध्ये काही न्यूट्रिशन वगैरे असं काही नसतं. तर असं काही नाहीये. तुमचं जोपर्यंत मिल्क येत आहे तोपर्यंत ते सगळं न्यूट्रिशियसच आहे. आपलं ब्रेस्ट मिल्क आपल्या बेबीप्रमाणे त्याच्यामध्ये न्यूट्रिशन ऍड करण्याचं काम करत असतं. त्यामुळे ब्रेस्ट फिडिंग करायला घाबरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड फॉलो करा. बाय.